हजारों ख्वाहिशें ऐसी कि हर ख्वाहिश पे दम निकले, बहुत निकले मिरे अरमान, लेकिन फिर भी कम निकले. मानवी जीवनातील दुःख, आशा, निराशा आणि तत्वज्ञानाचे सार सांगणारे हे अजरामर शेर आहेत प्रख्यात उर्दू आणि पर्शियन शायर mirza गालिब यांचे. त्यांचे संपूर्ण नाव mirza असदुल्ला बेग खान होते. आज पंधरा फेब्रुवारी रोजी त्यांची पुण्यतिथी आहे. या निमित्ताने त्यांच्या जीवनाच्या आणि साहित्याच्या अप्रतिम प्रवासाचा आढावा घेणे हे प्रत्येक साहित्यप्रेमीसाठी एक पर्वणीच आहे. गालिब हे केवळ कवी नव्हते, ते एका युगपरिवर्तनाचे आणि मानवी अस्तित्वाच्या गहन अर्थाचे भाष्यकार होते. त्यांच्या लेखणीने गझल या काव्यप्रकाराला एक नवी उंची मिळवून दिली, जी आजही चिरंजीव आहे. नमस्कार मंडळी, Natyavishwas पुणेमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. थोर उर्दू आणि पर्शियन शायर mirza गालिब यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. आज त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण त्यांच्या संपूर्ण जीवन प्रवासावर प्रकाश टाकणार आहोत. mirza गालिब यांचा जन्म सत्तावीस डिसेंबर सतराशे सत्त्याण्णव रोजी आग्रा येथील कलामहल येथे झाला. त्यांचे मूळ घराणे मध्य आशियातील समरकंदहून भारतात आलेले मुघल वंशीय होते. त्यांचे आजोबा mirza कुकान बेग हे सेलजुक तुर्क होते आणि ते अहमद शहाच्या काळात भारतात स्थायिक झाले. गालिबांच्या वडिलांचे नाव mirza अब्दुल्ला बेग आणि आईचे नाव इज्जत उन निसा बेगम होते. गालिब अवघे पाच वर्षाचे असताना अठराशे तीन मध्ये वडिलांचे निधन झाले. त्यानंतर त्यांचा सांभाळ त्यांचे काका mirza नेसरुल्ला बेग खान यांनी केला. आयुष्याच्या सुरुवातीपासूनच त्यांनी दुःखाचे चटके सोसले. वयाच्या अवघ्या तेराव्या वर्षी म्हणजे अठराशे दहा मध्ये त्यांचा विवाह उमराव बेगम यांच्याशी झाला. वैवाहिक जीवनातही त्यांना प्रचंड वेदना झाल्या, कारण त्यांची सातही मुले बाळंतपणातच दगावली. एका पत्रात त्यांनी आपल्या विवाहाला आयुष्यरूपी कैदेनंतरची दुसरी कैद असे म्हटले आहे, जे त्यांच्या कवितेतील दुःखी आणि चिंतनशील स्वभावाचे दर्शन घडवते. लवकरच ते आग्रा सोडून दिल्ली येथे स्थायिक झाले, जी त्यांच्या साहित्यिक कारकिर्दीची केंद्रभूमी बनली. ते मुघल साम्राज्याच्या संरक्षणावर अवलंबून होते. अठराशे पन्नास मध्ये मुघल सम्राट बहादूर शाह जफर यांनी त्यांना दबीर उल मुल्क आणि नज्म उद दौला यांसारख्या पदव्या देऊन दरबारातील कवी शिक्षक म्हणून नेमले. गालिबांनी वयाच्या अकराव्या वर्षीच कविता करायला सुरुवात केली. त्यांची मुख्य भाषा उर्दू असली तरी त्यांनी पर्शियन भाषेतील विपुल लेखन केले. सुरुवातीला ते आपले उपनाम असद वापरत, पण नंतर त्यांनी गालिब हे आपले उपनाम स्वीकारले. त्यांची प्रसिद्धी त्यांच्या उर्दू गझलांमुळे आहे, ज्यांचा संग्रह दिवाने गालिब या नावाने प्रसिद्ध आहे. गालिबांच्या आधी गझल हा मुख्यत्वे प्रेम आणि विरहाच्या भावना व्यक्त करण्याचा प्रकार होता, पण गालिबांनी त्यामध्ये तत्वज्ञान, जीवनातील रहस्य आणि मानवी दुःख संघर्षांसारखे गंभीर विषय आणून गझलचा आवाका प्रचंड वाढवला.
त्यांच्या अनेक गझलांमधून प्रेम, गूढवाद आणि सामाजिक राजकीय गोंधळाची रूपके पाहायला मिळतात. कवितेसोबतच गालिब हे त्यांच्या पत्रलेखनासाठी प्रसिद्ध होते. त्यांच्या पत्रांनी उर्दू गद्यात क्रांती घडवली. त्यापूर्वी उर्दू पत्रलेखन अत्यंत अलंकारिक असे, पण गालिबांनी संभाषणात्मक, साधी आणि सोपी भाषा वापरून पत्रे लिहिण्यास सुरुवात केली. त्यामुळे उर्दू गद्य अधिक सुलभ आणि लोकप्रिय झाले. त्यांचे हे लेखन mirza गालिब यांना उर्दू साहित्यातील एक मोठे आणि महत्त्वाचे स्थान मिळवून देते. गालिब यांचे निधन पंधरा फेब्रुवारी अठराशे एकोणसत्तर रोजी त्यांची हवेली गालिब की हवेली, गल्ली कासिमजान, बल्ली मारान, चांदणी चौक येथे झाले. त्यांच्या हजरत निजामुद्दीन येथे सूफी संत निजामुद्दीन औलिया यांच्या कबरीजवळ दफन करण्यात आले. दिल्लीत त्यांच्या निधनानंतर त्यांच्या समर्पणात गालिब अकॅडमी आणि त्यांच्या पूर्वीचे निवासस्थान असलेल्या गालिब की हवेलीमध्ये गालिब मेमोरियल म्युझियम यासारख्या संस्था स्थापन करण्यात आल्या. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Natyavishwas पुणेच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व खाली दिलेला बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.